तर मित्र हे बघू शकता तीनशे साठ रुपये किलो नाही. तर मित्र बघू शकता हे बांगडा, हे बांगडा आताच ठेवले का हे करायला?
मटका मटका है.
हा मोदका मोदका हा कसा किलो?
या दोनशे वीस.
दोनशे वीस रुपये किलो. तर मित्र हा वाम असतो ना आपला, जो सापासारखा प्रकार असतो हा. हे कसे किलो? दुसरे वाले वागती दो सौ. तर मित्र हे सुके सोडे बघू शकता, हे जो सुपडी के ऊपर लगाते वैसा एकशे वीस रुपये किलो. आपल्या गाव ठिकाणी याला शिंगटी बोलतात. हे एकशे वीस रुपये किलो.
एक एक सौ अस्सी रुपये किलो.
एकशे अस्सी.
तर मित्रो, हा शिवडी स्टेशन आहे आणि ह्याच्या बाहेर पडलं ना इकडे हा समोर फिश मार्केट. तर चला.
आणि इकडे ना सरळ एकदम ह्या अँगलला पण तुम्हाला इकडे थोडेफार मच्छीचे स्टोअर भेटतील. आणि हा जो आहे ना इथून सरळ सर्व आहे ना उजव्या साईडला सर्व मच्छीचं मार्केट आहे. तर आता ना आपण इथून सुरुवात करूया. तर नमस्कार मंडळी, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र आज आहे ना मी शिवडीमध्ये आलोय, शिवडी ईस्टला आलोय आणि इथे आहे ना खूप दिवसापासून यायचं ठरवलं होतं, पण आहे ना आज योग आला. तर इथे ना सुका मच्छीचं मार्केट आहे ना, खूप छान असं इथे. तर आता ना आपण बॅक साईडला बघतोय, तुम्हाला दिसत असेल सुका मच्छीचं मार्केट. तर आता आपण हा एक्सप्लोर करणार आहोत. तर चला काय काय रेट आहेत ना सुका मच्छीचे आपण या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला मित्र जास्त वेळ नाही घेताना या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चारशे चाळीस रुपया किलो.
ये वाला
और ये जवला
जवला वो तीन सौ बीस रुपये किलो है.
तीन सौ बीस रुपये किलो. और एक कर दिए, ये लाल वाला कर दी साढ़े तीन सौ रुपये किलो.
साढ़े तीन सौ रुपये.
और ये अलग अलग टाइप का जवला है ना. ये ये किलो कैसा?
वो तीन सौ
तीन सौ रुपये किलो.
इसका भी फोटो ले
और ये
वो दो सौ रुपये किलो.
दो सौ रुपये किलो. और एकदम लास्ट में. तर मित्र बघू शकता हे बांगडा, हे बांगडा आताच ठेवले का हे करायला? ये अभी रखा है क्या? कैसा है?
एक सौ अस्सी का दर्जन है भाई,
एकशे अस्सी का बारा. बघू शकता एकशे ऐंशी ला बारा हे बांगडे भेटतात आणि फ्रेश आहेत. हे आता सुकायला किती वेळ लागेल?
वो एक दो दिन लगता है,
दो तीन दिन में धूप में रहेगा तो सूख जाएगा.
वो भी लगेगा.
आता याला मीठ लावून ठेवलेलं बघू शकता, हे खारवलेले बांगडे आहेत. अरे बोंबील कैसा? ते आपके पास
ये मीडियम साइज का पाँच सौ बीस,
मीडियम साईजचे पाचशे रुपये किलो. आणि मोठेवाले आतमध्ये आहेत का?
मोटी वाली सात सौ रुपये किलो.
आणि हा कोणता आहे प्रकार?
यार टेंगली सुकट होते हैं
टेंगली सुकट, ती कशी किलो?
ये तीन सौ बीस रुपये,
तीन सौ वीस रुपये. और ये कर्दी
अर्धी साढ़े तीन सौ, लाइलोन वाला है,
साढ़े तीन सौ रुपये किलो. हाँ हाँ. और ये व्हाइट में नहीं है क्या आपके पास?
व्हाइट में भी नहीं आ रहा.
और ये क्या इधर मांदेली है ना? ये कैसा मांदेली?
दो सौ रुपये के जी, दो सौ रुपये किलो भाई.
हाँ दोनशे रुपये किलो बघू शकते इकडे मांदेली. मांदेली पण सर्रास लोक आपले खातात कोकणातले तरी. और ये जो बताया वही है ना, वो लास्ट में दिखाया वो वही है ना? तर मित्र बघू शकते सुरमईचे पीस आहेत. कसे सुरमईचे?
तीन से हाँ दहा पंद्रह पीस भेटते, तीन से बीस, तीनशे बीस रुपये किलो है.
एक किलोवर भेटतात की? हे कसे किलोवर? दहा पंधरा पीस तीनशे
किलो के पीछे पंद्रह पंद्रह पीस.
हा पंधरा ते वीस पीस भेटतात ते तीनशे रुपयामध्ये बघू शकता मित्र. आणि सुरमई आहे, हे जरा कॉस्टली मासा असतो त्यामुळे ना याची किंमत जरा जास्त आहे. आणि आताच त्यांनी खारवायला ठेवलंय.
मटका मटका है.
हा मोदका, मोदका हा कसा किलो?
या दोनशे वीस.
दोनशे वीस रुपये किलो मोदका बघू शकता मित्र. आणि हा जवळा एकदम बारीक वाला वाटतो. हा कसा आहे?
या बासमती चावल होते.
बासमती चावल जवळा साडेतीनशे रुपये किलो.
साड़ी का
आणि कर्दी सेम ना ती मगाशी सांगितलं तेवढी. तर मित्र बघू शकता, हे जरा मोठे वाले आहेत, हे छोटे आहेत. हे कसे बोलला छोटे वाले? हे पाचशे वीस आणि हे मोठे सहाशे वीस रुपये किलो आहेत. बघू शकता, ही जरा मोठी साईज आहे. तर मित्र, हा वाम असतो ना आपला, जो सापासारखा प्रकार असतो, हा हा सुकवल्यानंतर असा होतो. हा अडीचशे रुपये किलो तुम्हाला मिळेल वाम. आणि हा एकदम कडकडीत सुकलाय आता. हे काही लोक खातात आणि हा औषधी पण असतो ना, आयुर्वेदिक में खाते नाही. बघू शकता वाम. तर मित्र, इकडे ढोमा बघू शकता, ढोमा बोलतात त्याला. हा एकशे ऐंशी रुपये किलो आहे, एकदम ड्राय सुकलाय मस्त. आणि हे काय बाजूला मित्र बघू शकता, तुम्हाला ही पूर्ण जी लाईन आहे ना ती पूर्ण तुम्हाला सुक्या मच्छीच मिळेल. दादा, तुमच्याकडे कसं आहे बोंबील? चारशे रुपये किलो. हे छोटेवाले आहेत का? ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे अजून? हा. जवळा कसा?
डेढ़ सौ रुपये.
डेढ़ सौ रुपये किलो. अरे वाह. और ये दो सौ चालीस. और ये कर्दी तीनशे रुपये किलो. आणि ही बाजूची बोललात कशी? एकशे वीस रुपये किलो. म्हणजे वेगवेगळे रेट आहेत, हे बघू शकता. वाकटी कशी बोललात? पाचशे रुपये किलो. ही बघू शकता वाकटी आहे इथे, पाचशे रुपये किलो. एकदम कडकडीत सुकले ते. असं हे सेट असतं, हे बघा, सुकवताना ना असं सेट ठेवतात. पाचशे रुपये किलो मध्ये तुला मिळून जाईल. किती पीस येतील पाचशे रुपये किलो मध्ये? हे हे वाले हे वाले किती पीस येतील अंदाज? साठ पचास, पन्नास ते साठ पीस येऊ शकतात ते किलो मागे. हे कसे किलो दुसरे वाले वाकटी? दो सौ दो सौ चाळीस. हे दोनशे चाळीस रुपये किलो बघू शकता. ही जरा छोटी साईज आहे आणि जरा मोठी आहे. हे आपलं सुकटून वगैरे बनवायला ना खूप मस्त लागतं. वशाड बोलतात, वशाड काय लोक, तर ती खूप छान. मित्र, हे बघू शकता, तीनशे साठ रुपये किलो आहे ना. ही सुरमई आहे. किलो में कितना आएगा? दो पीस, दोन पीस बघू शकतात आणि मोठी साईज आहे, तीनशे साठ रुपये किलो. अरे बाजू में वो क्या है ये?
सुरमई का बोटी है.
सुरमई का बोटी. ये कैसा? तीनशे वीस रुपये किलो. त्यानंतर बांगडा कसा आहे तुमच्याकडे? एकशे साठ का डझन. बारा पीस आहेत ना? हा, एकशे साठ ला बारा भेटू शकतात. हे बघा बांगडे, ही जरा मीडियम साईज आहे, छान अशी. हे कर्दी कैसा?
तीन सौ चालीस.
तीनशे चाळीस ला कर्दी बघू शकता. आणि ही कशी? सेम आहे का? तीनशे रुपये. आणि जवळा कसा आहे? जवळा
जवला दो सौ चालीस है, दो सौ बीस है, दो सौ बीस, दो सौ अस्सी, चार सौ साठ रुपये किलो.
दो सौ चालीस, दो सौ बीस. और वो वाला दोनशे ऐंशी रुपये किलो. तर मित्रों, ये सूखे सोडे बघू शकता. ये जो सुपड़ी के ऊपर लगाते वैसा किसके ऊपर सुखाते?
ये दाल पतरे पे डालते हैं, कपड़े पे.
तालपत्री के ऊपर. हाँ, ये कैसा किलो?
ये हजार रुपये किलो आएगा.
हजार रुपये किलो. हे सुके सोडे बघू शकता. हे मोल्ड केले आहेत.
दो सौ अस्सी है.
अजून स्टेट वाले पण आहेत. स्टेट वाले तुमच्याकडे आहेत का?
नहीं, अभी खत्म हो गया.
नाही ना. ठीक.
कैसा है तुम्हारे पास बोम्बिल?
ये साढ़े चार सौ रुपया किलो है, साढ़े चार सौ रुपया किलो है.
हाँ, ये अभी सुखेला लगता है, फ्रेश लग रहा है मेरे को. साढ़े चार सौ रुपये किलो. इससे भी बड़ा साइज है क्या?
इससे भी बड़ा साइज आता है, लेकिन अभी नहीं है.
और ये ये छोटा ही है ना उससे भी? ये कैसा?
ये साढ़े तीन सौ रुपया किलो है, चार सौ रुपये किलो.
हे साढ़े तीन सौ रुपये किलो, हे साढ़े चारशे रुपये किलो. हे कर्दी कसे?
कर्दी तीन से बीस रुपया किलो है.
तीनशे वीस रुपये किलो. आणि हा मोदका?
मोदका दोन सौ रुपया किलो है.
दोनशे रुपये किलो मोदका बघू शकता. सगळी फ्रेश मच्छी आहे.
दांडी अढ़ी सौ रुपये किलो है.
इसको क्या बोलता है?
दांडी, दांडी सुपर, दांडी सुपर,
दांडी. दांडी सुपर. हा एक प्रकार आपल्याला नवीन, हमारे में कुछ अलग बोलता होगा, लेकिन आप दांडी बोल रहे हो. हाँ हाँ हाँ.
माछली बोलते हैं.
हे जवला कैसा आपके पास?
जवला ये अढ़ी सौ रुपया किलो है, ये दो सौ रुपया किलो है, दो सौ रुपया किलो,
हा अडीचशे रुपये किलो जवळा बघू शकता. आणि हा कसा? हा थोडा येलो आहे आणि हा थोडा पिव- अं, हे सफेद आहे ना. हा कसा?
दो सौ रुपया किलो.
दोनशे रुपये किलो. आणि कर्दी?
कर्दी अढ़ी सौ रुपया किलो है, ये तीन सौ रुपया किलो,
ही अडीचशे रुपये किलो बघू शकता, एकदम फ्रेश कर्दी आहे. आणि ही कशी?
ये तीन सौ रुपया किलो है.
ही तीनशे रुपये किलो. वा, स्टॉक में भी बहुत आहे.
ये साढ़े तीन सौ रुपया किलो अच्छी
हे बघू शकता पूर्ण आहे ना ही गोणी. हा.
इसको बॉक्सी बोलते हैं, साढ़े तीन सौ रुपया किलो एकदम.
बोक्सी. हा बोक्षी माल बोलतात त्याला. हा साडेतीनशे रुपये किलो आहे. आणि हा?
ये तीन सौ रुपया किलो है.
तीनशे रुपये किलो. आणि हे एकदम बारीक अं, हे आहेत का बोंबील?
वाकड़े बोंबील है, अढ़ी रुपये किलो, अढ़ी सौ रुपया किलो.
वाकडे बोंबील. याला वाकडे बोंबील बघतात. हे कसे? अडीचशे रुपये किलो. मित्र बघू शकता, याला वाकडे बोंबील बोलतात आणि ह्याचा पण सुका खूप छान होतो. अडीचशे रुपये किलो. माकुल कैसा?
माकुल दस एक सौ बीस.
एक सौ बीस रुपये किलो. और ये सोडा, ये अभी सुकेला लगता है. हाँ, ये कैसा किलो?
बारह सौ.
अरे हंस क्या रहा है? अरे व्हिडिओ में आएगा तू. बारह सौ रुपये किलो. हाँ, हे बारा सौ रुपये किलो, हे फ्रेश आहे. तर मित्र, हा शिंगाडा बोलतात ना आपल्या गाव ठिकाणी, याला शिंगटी बोलतात. हे एकशे वीस रुपये किलो.
एक एक सौ अस्सी रुपये किलो.
एकशे अस्सी, एकशे ऐंशी रुपये किलो, सॉरी. हा एकशे ऐंशी रुपये किलो बघू शकता. खूप मस्त आहे मच्छी, एकदम फ्रेश अशी बघायला मिळाली इकडे. तर मित्र, हा न- मिठामध्ये आहे ना बांगडा, त्यांनी बनवायला ठेवलाय सुकण्यासाठी. हे कधी ठेवलाय? कि- कभी रखा है?
ये अभी सुबह सुबह
कितना दिन हो गया? आज ही रखा है, म्हणजे आजच ठेवले यांनी, बघू शकता हे मिठामध्ये.
इसका भाव दो सौ बीस रुपये किलो.
दोनशे वीस रुपये. आणि हे, हा, तुझ्याकडे कसे आहेत बोंबील आहे छोटेवाले?
ये साढ़े चार सौ,
साडेचारशे रुपये किलो. आणि हे वाले?
ये छः सौ रुपये किलो है, छः सौ छः सौ.
सहाशे रुपये किलो. सिक्स हंड्रेड ना? हा. आणि और ये वाला?
ये चार सौ बीस रुपये किलो.
चारशे वीस रुपये किलो बघू शकता. परत एकदा आपल्याला वाकटी दिसले. कशी वाकटी? ही किलोवर आहे का?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव, म्हणजे चारशे रुपये किलो. तर चारशे रुपये किलो ही वाकटी बघू शकता. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे रेट आहेत मित्र. तुम्हाला जिथे आवडेल ना ते तुम्ही घेऊ शकता. नंतर इथे परत एकदा अं, हे हे बोंबील कसे?
बोमिले पाँच सौ रुपये किलो.
हे पाचशे रुपये किलो. आणि हे सफेदवाला हे कर्दी?
ये वाले तीनशे वीस, तीन सौ.
तीनशे वीस. आणि ही वाली? तीनशे, तीनशे. आणि हा जवळा कसा?
गोला आएगा दो सौ रुपये.
दोनशे रुपये किलो जवळा. आणि पापलेट पण आहे इकडे मित्र, बघू शकता. पापलेट कसे सुके?
पापलेट छः सौ.
सातशे रुपये किलो. कितना पीस आएगा किलो में? दस पीस. तर मित्र बघू शकता हे पापलेट आपण, मी तर पहिल्यांदा बघतोय पापलेट सुकवलेले. इकडे आहे ना मच्छीला काय, हे कौन से मार्केट से आता है मच्छी अपना भाव का? गुजरात से आता है. तर बघू शकता पापलेट पण इथे तुम्हाला बघायला मिळतो. आणि हे बघा, हे जरा ना मोठेवाले जवळ आहे.
ये लो गाड़ी का भी फोटो डालो.
तर मित्र आहे ना, इथं जेव्हा मच्छी आहे ना जास्त अं, ह्याच्या स्वरूपात येते ना, तेव्हा इथं रेट आहे ना कमी जास्त होत असतात, त्यामुळे रेटचं काही नाही. तर मित्र आता ना कर्दीचा अं, चारशे रुपये किलो कर्दीचा स्टॉक इथे खूप सारा बघायला मिळाला आहे. बघा, दोन दोन तीन तीन गोणी इथे भरलेले आहेत. हे चारशे रुपये किलो आहे. तर मित्र इकडे पण ना बोंबलाचा स्टॉक आता ना हा लावतोय दादा. हे कसे किलो आहेत?
छह सौ
सहाशे रुपये किलो. आणि हे वाले साडेचारशे रुपये किलो आणि हे सहाशे रुपये किलो. साईज बघा एकदम पक्की आहे, एकदम मोठी साईज आहे. तर मित्र हे चारशे वीस रुपये किलो. आणि कर्दी कशी? कर्दी खूप आलेत मार्केटला, मला वाटतं सगळीकडे कर्दीच बघायला मिळतात है ना.
दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी रुपये किलो. बघू शकता दोनशे ऐंशी रुपये किलो कर्दी आहे. तर ही छोटी छोटी वाकटी आहेत ना, ही दोनशे रुपये किलो आहेत. तुम्हाला हवी ते बघा, तुम्ही घेऊ शकता. हे टायगर बोंबील आहेत, कसे किलो?
टाइगर बोमिल सात सौ रुपया किलो.
सातशे रुपये किलो. हे सातशे रुपये किलो. आणि हे कसे मांदेली?
मांदेली काजू है, काजू दोन सौ रुपया किलो.
हे काजू प्रकार आहे मांदेलीचा, दोनशे रुपये किलो. आणि हे एकदम छोटे बोंबील कसे?
ये वाकड़े बोमिल है दोन सौ वीस.
हे वाकडे बोंबील, हे वाकड्या माणसानेच खायचे वाकडे बोंबील.
काले वाकड़े, उसमें एक, एक क्वालिटी और आता है दोन सौ वीस.
हे हे कसे किलो बोललात? दोनशे वीस रुपये किलो.
वो काला जुने माल दोन सौ वीस.
तर मित्र हे दोनशे वीस रुपये किलो बघू शकता. हे वाकडे बोंबील आहेत. हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. तिकडे तो लाल वाला होता, हा सफेद वाला आहे. हे बासमती चावल एकदम बारीक जवळ आहे. हा कसा किलो?
तीन अढ़ाई सौ रुपया किलो.
अडीचशे रुपये किलो. मित्र बघू शकता तुम्ही जवळा आणि फ्रेश आहे.
मेरा नाम हैशटैग करके डालना भाई.
तर मित्र हे सुके सोडे आहेत, बाराशे रुपये किलो आहेत. म्हणजे जस्ट सुकवलेत म्हणून जरासा रेट जरा हाय आहे. आणि कोलंबी एनी टाइम जरा महाग आहे. तर चला मित्र, छान असं ना तुम्हाला शिवडीचा जो सुकामईचा मार्केट आहे ना, छान प्रकारे तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवलाय. आजचे जे रेट आहेत ना ते ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवलंय. बॅक साईडला बघू शकता मच्छीचं मार्केट. तर आजचा हा छान असा व्हिडिओ ना तुम्हाला कसा वाटला ना कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.